हरे कृष्ण.
हरे कृष्णा. आज आपण अ, श्रीमद भागवतम स्कंद दुसरा, अ, अध्याय दुसरा, श्लोक क्रमांक छत्तीस अ, चर्चा करण्याची कोशिश करूया. याच्यामध्ये मानवाचे
सर्वोच्च कर्तव्य.
सर्वोच्च कर्तव्य नेहमी आणि सर्वत्र परमेश्वराचे श्रवण, कीर्तन व स्मरण कसे महत्वपूर्ण आहे याची चर्चा करण्यात आली आहे. ते आपण बघण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
नारायण.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. अं, आपण आज छत्तीसावा श्लोक बघणार आहोत. तस्मात् सर्व आत्मना राजन
तस्मात् सर्वात्मना राजन्
हरिः सर्वत्र सर्वदा
हरिः सर्वत्र सर्वदा
श्रोतव्यः कीर्तितव्य च
श्रोतव्यः कीर्तितव्यः च
स्मर्तव्यः भगवान नृणाम.
स्मर्तव्यः भगवान रूरा.
तस्मात् सर्व आत्मना राजन हरि सर्वत्र सर्वदा श्रोतव्यः कीर्तितव्यः च स्मर्तव्यः भगवान नृणाम. भाषांतर. हे राजा, म्हणून प्रत्येक मानवाने नेहमीच आणि सर्वत्र परम परमेश्वर व्यक्तिमत्व भगवान यांचे ऐकणे, त्यांची गौरव करणे, त्यांचा गौरव करणे आणि त्यांचं स्मरण करणे आवश्यक आहे. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आपण अं, ऐकलंय, आपल्या आपल्याला आठवत असेल कदाचित की ज्या वेळेला म- परीक्षित महाराज अ, गंगा किनारे आले, किनाऱ्यावर आले व ते अ, जेव्हा शुकदेव गोस्वामी आपल्या आसनावर आसनस्थ झाले त्यावेळेला त्यांना जे प्रश्न विचारले ते महत्वपूर्ण दोन प्रश्न की मानवाचं कर्तव्य काय आणि त्यांनी काय ऐकायला पाहिजे, काय स्मरण करायला पाहिजे आणि काय कीर्तन करायला पाहिजे. तर तेच आपल्याला ह्या श्लोकामध्ये अ, समजून घ्यायला मिळणार आहे की इथं अ, शुकदेव गोस्वामी म्हणतात ते परीक्षित महाराजांना की अ, मानव जी- मानवांसाठी महत्वपूर्ण काय असेल ऐकण्यासाठी, अ, भगवंताचं गुणगौरव करण्यासाठी आणि भगवंताविषयी आठवण्यासाठी, अ, ते याच्यात सांगणार आहे. आणि ते कसं करायला पाहिजे भगवंताचं अ, गुणगौरव, भगवंतांचं अ, ऐकणं हे सतत आणि प्रत्येक ठिकाणी, मग आपण कुठे जाऊ, आपल्याला कोणी जरी भेटलं तरी त्यांच्या सोबत सुद्धा आपण अ, प्रजल्प न करता या गोष्टींविषयी चर्चा करायला पाहिजे. हेच या स- अ, श्लोकामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. आणि प्रभूजी आपल्याला सुंदर अ, गोडस आणि मधुर भाषेमध्ये आपल्याला सोप्या, अगदी सोप्या भाषेत समजावून सांगावेत त्यांनी, ही मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर माताजींनी जसं आपल्याला पृष्ठभूमी सांगितलेलीच आहे की कसं शुकदेव गोस्वामी हे महाराज परीक्षितना सांगतायत आणि सांगता सांगता ते त्यांना हेही समजवू इच्छितात की बाबा तुम्ही हे जे आता श्रवण करतात तेच आयुष्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि आपण पाहायला गेलो थोडक्यात असंच काही प्रल्हाद महाराजांनी सुद्धा सांगितलं होतं. जेव्हा त्यांना त्यांच्या पित्याची, त्यांचे जे वडील होते त्यांनी विचारलं की ठीक आहे, तू एवढं बोलतोस तर मला सांग की तू काय शिकलास तुझ्या गुरूंकडनं. तर प्रल्हाद महाराज म्हणतात, श्री प्रल्हाद उवाच श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम साख्यम आत्मनिवेदनम इति पुंसर्पिता विष्णो भक्ती च नवलक्षणा क्रियेत भगवताद्धा तत् न तत्मन्ये अधितम उत्तमम.
पहा, एवढ्या लहान वयात सुद्धा प्रल्हाद महाराज त्यांच्या वडिलांना सांगताय की श्रवणम करणं, भगवंतांचे जे काही नाव, रूप, लीला हे आहे त्यांच्याविषयी श्रवण करणं, त्याच्याविषयी कीर्तन करणं, भगवंतांना नेहमी स्मरण करत राहणं, भगवंतांच्या चरण कमलांची सेवा करणं, भगवंतांना योग्य प्रकाराने पूजा अर्चना करणं, सोळा जे आपण वेगवेगळे प्रकारचे साहित्य वापरून भगवंतांची पूजा करतो त्या प्रकाराने भगवंतांची पूजा करणं, भगवंतांना प्रार्थना करणं, भगवंतांचं सेवक बनणं, भगवंतांना एखाद्या चांगल्या मित्राप्रमाणे राहणं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याकडे जे काही आहे ते सर्वस्व भगवंतांना समर्पित करणं, हेच भगवंत हेच भगवत भक्तीसाठी मान्य केलेले महत्वपूर्ण नऊ पद्धती आहे. आणि ज्याने कोणी त्याच्या जीवनामध्ये भगवान कृष्णांची सेवा ह्या नऊ प्रकाराने करायची सुरुवात केली असेल, समजून जावं की तो सर्वात ज्ञानी मनुष्य आहे आणि त्याला संपूर्ण ज्ञान प्राप्त झालं. आणि त्यातल्या त्यात शुकदेव गोस्वामी आता सांगतायत की जास्त आवश्यक काय आहे, अत्यावश्यक काय आहे मानवासाठी, तर नेहमी आणि सर्वत्र परमेश्वराचे श्रवण, कीर्तन आणि स्मरण. तस्मात्, हे पहा, श्लोकाचा सुरुवात ह्या शब्दाने झाली आहे, तस्मात् म्हणजेच काय, तर पूर्व श्लोकाचा तात्विक निष्कर्ष. कारण की पूर्व श्लोकामध्ये आपण काय पाहिलं होतं काल, की परमेश्वर सर्व जीवांच्या हृदयात परमात्मा स्वरूपात उपस्थित आहेत. आणि तस्मात त्याचा निष्कर्ष काय, की म्हणूनच त्यांचे श्रवण, कीर्तन, स्मरण हे प्रत्येक मानवाचे विशेष कर्तव्य. आणि मुक्तीसाठी एकमेव मंगल उपाय भक्ती योग आहे. कर्म, ज्ञान, ध्यान हे मार्ग अपूर्ण आहेत, केवळ भक्तियोगच मुक्तीला योग्य मार्ग देतो. यापैकी श्रवण सर्वात प्रभावी मार्ग आहे. ही भक्तीची पहिली व अत्यावश्यक पायरी आहे. इतर कोणताही भक्ती मार्ग प्रभावी ठरणार नाही जर योग्य व पुरेसे श्रवण नसेल. व्यासदेवजी जे स्वतः भगवंतांचे अंश अवतार आहेत, त्यांनी वेद व पुराणांची रचना फक्त श्रवणासाठी संकलित केली होती पा. आणि मानव जन्म भगवद्गीतेच्या श्रवणाची अनमोल संधी आहे. इतर जीवांना, इतर शरीरांना वेद व भागवत श्रवणाची क्षमता नाही. म्हणूनच मानव जन्म हा दुर्मिळ व अनमोल आहे. दुर्लभ मानव जन्म.
आणि ऐकण्यासाठी तर किती यंत्र सुद्धा उपलब्ध आहेत, परंतु यंत्राचा चुकीचा वापर त्याच्यामध्ये आपल्याला पवित्र ध्वनींचा धोका असतो. Radio, T V, mobile, social media, mobile हे यंत्र म्हणून वाईट नाही जर ते कृष्ण कथा ऐकण्यासाठी वापरले तर, पण नाही तर ते पतन घडवतात. जेव्हा माणूस भगवत कथा ऐकणे थांबवतो तेव्हा तो अपवित्र ध्वनींचा बळी बनतो. श्रवणातून कीर्तन ही भक्तीची पुढची पायरी आपोआप येते पा. जेव्हा कोणी शुद्ध श्रोताकडून ऐकतो तेव्हा त्याच्या हृदयात प्रेम, श्रद्धा आणि विश्वास निर्माण होतो. मग तो उत्साहाने भगवंतांचे कीर्तन आणि महिमा गातो. आणि म्हणूनच सनातन धर्म काय सांगता आपल्याला, सदैव सर्वत्र आणि सर्वांसाठी. भगवंत सर्व काळ सर्वत्र आहेत, म्हणूनच त्यांचे नाव, गुण, लीलांचे काळ व स्थळ न पाहता स्मरण करावे. हेच सनातन धर्म किंवा भागवत धर्म आहे. आपल्याला ती कथा तर माहितीच आहे की हनुमानजी एकदा चालले होते आणि त्यांनी पाहिलं की कोणीतरी राम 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 बोलतंय. म्हणजे शोधायला लागले कोण बोलतंय, तर त्याने पाहिलं की कोणीतरी बाथरूम मध्ये भगवंतांचं नाव घेतोय. त्यांना राग आला की अशा गलिच्छ जागेवर हा भगवंतांचं नाव घेतोय. त्यांनी त्याला जोरात थोबाडीत मारले. नंतर रामजींच्या दरबारांमध्ये ते आले तर त्यांनी पाहिलं की रामजी असं हातावर म्हणजे गालावर हात ठेवून बसले. तर हनुमानजींना आश्चर्य वाटलं की रामजी असं का बसले. त्यांनी विचारलं, ते बोलले नाही म्हणे कोणीतरी मारलं. तर म्हणे कोणाची एवढी हिंमत, सांगा मला. तर मग ते हात बाजूला करतात आणि सांगतात तूच मारलं रे, माझ्या भक्ताला मारलं म्हणजे मलाच मारल्यासारखं झालं. म्हणजेच काय, तर भगवंताचं नाव काळ व स्थळ न पाहता स्मरण करत राहावं. आता काही वर्ष महिन्या काही दिवसांपूर्वी आपण ऐकलं की एक खूप मोठा विमान अपघात झाला, पण तिथे सुद्धा आपण काय पाहिलं की भगवद्गीता जशी आहे तशी, खरंच जशी आहे तशी राहिली, बाकी सगळं काही जळून नष्ट झालं. आणि हे कोणी मनाने सांगत नाहीये, तर शास्त्रीय संदर्भ आहे त्याच्यासाठी. जसं आपण ह्याच स्कंदातल्या पहिल्या अध्यायातल्या पाचव्या श्लोकात पाहिलं होतं की जो दुःखातून मुक्त व्हायची इच्छा ठेवतो त्याने परमात्म्याचे श्रवण कीर्तन स्मरण करावे. किंवा पहिल्या स्कंदातल्या दुसऱ्या अध्यायातल्या चौदाव्या श्लोकात आपण पाहिलं होतं की एकचित्त होऊन भगवंतांचे सदैव श्रवण कीर्तन स्मरण आणि पूजन करावे. आणि याची अनेक प्रत्यक्षिक उदाहरणे आहेत. जसं श्रीकृष्णांचा एक गरीब भक्त होता पा श्रुतदेव. गरीब असूनही श्रुतदेवाला भगवान श्रीकृष्ण आणि ऋषीमुनींचे स्वागत करण्याची संधी मिळाली. त्याने प्रेमाने लहान वस्तू अर्पण केल्या आणि कृष्णाने त्या प्रेमपूर्वक स्वीकारल्या. तो त्याच्या मनोगतात म्हणतो की मी गृहस्थ जीवनाच्या खोल अंधाऱ्या विहिरीत अडकलेलो आहे, तरी भगवंत माझ्या घरी आले.
माझी खरी लायकी नाही, पण तरी भगवंत आले. कारण की भगवंत काय देतो हे पाहत नाही, तर काय भावनेने कोण काय करतो हे पाहतो. कृष्ण भावग्रही आहेत, कारण की प्रत्येक जीवाच्या हृदयात परमात्मा आहे. श्रीकृष्ण स्वतः सर्वांच्या हृदयात उपस्थित आहेत, परंतु भ्रमित चेतनेमुळे जीवाला हे कळत नाही. शुद्ध भक्ताच्या संगतीने जेव्हा श्रवण, कीर्तन, पूजा, चर्चा, अर्चा होते तेव्हा हृदय शुद्ध होतं आणि भगवंत प्रकट होतात. आणि म्हणूनच आपल्याला भक्तांपासून दूर राहायला पाहिजे. भक्त भगवंतांना हृदयात सतत अनुभवतात, तर भक्त भगवंताला मृत्यू म्हणून पाहतात. भक्त भगवंतांचे मार्गदर्शक बुद्धी ऐकतो, तर अभक्त इंद्रिया सुखात अडकलेला असतो, त्याच्या डोळ्यासमोर योगमायाचा पडदा असतो. उदाहरणार्थ मांजरीचे तोंड उंदीरासाठी मृत्यू, तर पिलासाठी आश्रय, परंतु भक्तासाठी योगमाया त्याला झाडू शकत नाही. भगवंत सांगतात सत्संगाची प्रभावी शक्ती. स्वतः म्हणतात की संतांच्या दर्शनाने त्वरित पवित्र येते. आणि हेच श्रवणाचे महत्व आहे. जेव्हा आपण योग्य संग घेऊन ऐकतो तेव्हा आपले जीवन परिवर्तन होते. आजच्या श्लोकात आपल्याला गोस्वामीजी हेच सांगायचा प्रयत्न करताय की श्रवण हे केवळ एक साधन नाही, तर मानवाचे सर्वोच्च कर्तव्य आहे. वेद, पुराण, भगवद्गीता, भागवतम सर्व शास्त्रे श्रवणासाठी आहेत. जेवढे आपण ऐकतो आणि जपतो तेवढीच आपली आत्मिक उन्नती होते. जर समाज कृष्ण कथेच्या श्रवणात गुंतला तर शांती, समाधान व भगवत साक्षात्कार नक्की मिळेल. आणि म्हणूनच शुकदेव गोस्वामींनी सांगितलेला हा मार्ग आपल्याला अपनावायचा आहे आणि पुढे वाढ चालत राहायचं आहे. अजून काय आहे ते समजूया उद्या ह्याच ठिकाणी ह्याच वेळेला. हरे कृष्णा.